राणे या ठिकाणी म्हणताय की रवींद्र चव्हाणांचे लोक पैसे वाटतायत.
चला, धन्यवाद.
चव्हाण साहेब, निलेश राणे म्हणतायत की रवींद्र चव्हाणांचे लोक पैसे वाटतायत मालवणमध्ये, असं निलेश राणे म्हणतायत. चव्हाण साहेब थांबा, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, घेऊ ना. चव्हाण साहेब,
चव्हाण साहेब,
वायर वायर सुद्धा वायर वायर.
चव्हाण साहेब, निलेश राणे काय बोलतायत सर? तुमचं स्पष्टीकरण द्या. निलेश राणे काय बोलतायत निलेश राणे काय बोलतायत?
सर? निलेश राणे म्हणतात की रवींद्र चव्हाणांचे लोक पैसे वाटतायत.
तुमचा भाऊ मालवणमध्ये, तुमचा भाऊ मालवणमध्ये लक्ष ठेवून हे सगळ्या रिपोर्टिंग करतोय असं निलेश राणे म्हणतायत. चव्हाण साहेब,
चव्हाण साहेब,
रवींद्र चव्हाण साहेब, निलेश राणे म्हणताय बुवा असं.
भाऊ, काच खाली करा.
चव्हाण साहेब, चव्हाण साहेब.
चव्हाण साहेब बोला.
अरे काय यांचं साहेब, हो साहेब, खाली करा ना. अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे आमचा.
एक मिनिट थांबा जरा, एक मिनिट.
हो साहेब.
2 तारखेपर्यंत मला युती टिकवायची आहे, मी नंतर उत्तर देईल.
नाही, हे खरं आहे का? पण निलेश राणे जे म्हणतायत ते खरं आहे का?
खोटा आहे.
खोटा आहे का?